नमस्कार, आजचा Vlog आहे दुसरा. खरं तर हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप हिंमत जोडली. प्रत्येक वेळेस मनात एकच भीती वाटत होती की लोक काय म्हणतील. लोक म्हणतात आता लग्न झालंय, मुलगा झालाय, लेकरू झालंय, तर घरातले काम बघा की व्हिडिओज काढत बसणार. मुलीला सांगितलं जातं की लग्न झालंय, घर सांभाळा, मुलं झाले की मुलं सांभाळा. प्रत्येक मुलीला स्वप्न बघायचा हक्क आहे. जरी माझी 12वी झाली असेल, मी हाऊसवाईफ असेल, मी सुरुवात करते तर तुम्ही का नाही करू शकत? मला प्रत्येक लेडीजला सांगायचं आहे की महिला कुणापेक्षाही कमी नाही. टायमाटायमाला ती कधी आई, कधी बहीण, कधी टीचर, ऑल सगळेच सगळं करू शकते. प्लस सगळ्या नात्यांना, घरांना, सगळ्यांचे मन जपते. जर एक महिला एवढं सगळं करू शकते तर स्वतःसाठी 10 मिनटं का काढू शकत नाही? लोक काय बोलतील हा विचार करण्याचं काम मी लोकांवरच सोडलेलं आहे. माझं काम आहे माझ्या मुलीसाठी छान मिसाल बनणं. मला असं वाटतं माझी मुलगी मोठी झाल्यावर तिला असं विचार नाही आला पाहिजे की लोक काय बोलतील. हा Vlog माझ्यासाठीच नाही तर त्या प्रत्येक महिलांसाठी आहे ज्या हा विचार करून थांबतायत की लोक काय बोलतील. Thank you हमारी नवी सुरुवात. विश्वास आहे नक्कीच तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.